नमस्कार सर्वांना, मी भाग्यश्री आणखी एका नवीन व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आज होता अष्टमीचा दिवस आणि मी ठरवलं होतं की होम वगैरे करून घ्यावा आज अष्टमीचा, तर छान वातावरण राहील. आणि पहिल्यांदाच होम करते मी. तर सगळं साहित्य म्हणजे ते जे आपल्याला 5 झाडाची लाकडं पाहिजे असतील तर तेवढं काही भेटलं नाही मला. बाकीचं ते हवनचं सामग्री वगैरे भेटलं. तर आता मी काय केलेलं आहे, खाली वीट ठेवलेली, कारण असं जमिनीला ठेवू नये, ते गरम गरम होईल ना त्याच्यामुळं, म्हणून मी वीट ठेवली खाली आणि वरती तवा ठेवला, त्याच्यामध्ये माती टाकली आणि आधी म्हटलं कडेने ना रांगोळी काढून घ्यावी. रांगोळी वगैरे काढून घेतली. आणि तर खालीच आमच्या इथं गौऱ्या वगैरे करतात, तर त्यांच्याकडूनच आहे ना एक गौरी आणली मी. तर त्याचे मग तुकडे करून घेतले आणि आता मी इथं कडेने रांगोळी काढून घेते मी. इशूचं आणि हर्षूचं आहे ना कडेने खेळायचं वगैरे चाललेलं होतं आणि बघत होते की मम्मी काय करते असं. तर म्हणलं आपण केलं तरच मुलांना पण माहिती होईल आणि ते पण म्हणजे आपल्याकडूनच शिकतील, म्हणून माझा हा प्रयत्न असतो की सगळे सण वगैरे आहेत ते आपण इथे साजरे करावेत, म्हणजे मुलांना पण कळेल जेणेकरून. तर आता इथं रांगोळी काढून घेतली मी आणि शेवटी नंतर त्याच्यावरती हळदी कुंकू वगैरे टाकलं, बाकीची सगळी तयारी वगैरे करून घेतली. आणि सकाळी फक्त चहाच झालेला होता आणि त्याच्यानंतर मधला आधी होम करून घ्यावा, कारण संध्याकाळी तर फौजींची ड्युटी असणार होते, त्याच्यामुळे ना आवरून घेतलं सगळं. आणि ते होम झाल्यानंतर मग स्वयंपाक वगैरे आणि बाकीची कामं सगळी केली मी त्या दिवशी. पण गंमत अशी झाली की देवाची म्हणजे देवीचीच कृपा म्हणायची इच्छा असेल तशी, की होम करून घ्यायचा माझ्या हातून. तर होम वगैरे झाला आणि त्याच्यानंतर मग मला आपला जो मासिक धर्म असतो तो आला. म्हटलं बरं ते करायच्या आधी आला नाही, कारण हे सगळं मी तयारी करून ठेवलेली होती. तर आता इथं बघा झालं आहे माझं, आता पूजा करायला घेते मी. तर आधी तव्याला हळदी कुंकू वगैरे लावलं, म्हणजे होमाला आपल्या त्या करणार आहे तिथं. माझं बघून आहे ना इशू पण करत होती, तिने पण लावलं. आणि हे जे हवनचं साहित्य होतं तर हे पुढं आणला होता मी. त्याचबरोबर प्लेटमध्ये तीळ घेतले, थोडी साखर आणि तांदूळ हे पण आपल्याला होमामध्ये टाकायचे. तर तेवढं सामान घेतलं होतं मी. तर आता ते तीळ, साखर आणि तांदूळ ते होमाच्या सामग्रीमध्ये ना मिक्स करून मग थोडं थोडं ते आपल्याला टाकत राहायचं. आणि त्याचबरोबर तूप पण घेतलं होतं एका फुलपात्रामध्ये चमच्याने. तर आता तयारी तर करून घेतली. आणि ही देवीची ओटी भरण्यासाठी साहित्य वगैरे भेटतं इथं असं सगळं पॅकेट, तर ते पण एक आणलं होतं.
माता बंदला माता बा. काय मम्मी.
Mama, mama, tang, mama, tang, tapon malam, mama. Tang, tang, tango, tango, mama, mama, dede, tang, tang.
देवीकडं ठेवायचं, ठेवायचं, पूजेचं ठेवायचं, देवीपाशी ठेवते, देवापाशी ठेवते.
ते काय आहे ग तसलं ते? ते काय आहे? ते काय आहे ग तसलं मम्मा? ते काय असतं?
कापूर रे, कापूर ठेवायचं. ठेव पंचपात्र. अरे हर्ष, अरे परत लावायचं बाळा, अरे परत लावायचं परत.
इकडे, इकडे, लवकर. इकडे, इकडे, इकडे. मम्मा.
ठेव, ती नाही टाकायचं बाळा, ओके टाका, ओके टाका तुम्ही दोघं जण.
मम्मा. अरे ह्याच्यात मी येऊ नको रे.
अरे
दीदीने बघ कसं जोडलं ते हात. कळलं का? पाया पड.
इकडे मम्मा, मी टाकू.
थोडं वत ह्याच्यावर नमः वत.
माझे
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते स्वाहा. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते स्वाहा.
थोडं थोडं थांब थांब आता बस.
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते स्वाहा.
बस बस बस. अरे बस म्हणलं बस.
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते स्वाहा. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते स्वाहा. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते स्वाहा. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते स्वाहा. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये स्वाहा. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते स्वाहा. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ तर अशा पद्धतीने होम करून घेतला मी आणि होम झाल्यानंतर खरंच खूप छान आणि प्रसन्न वाटत होतं. आणि त्याच्यानंतर मग बाकीचं तिथलं सगळं जे झालेलं होतं, हर्षू विशूने ना सगळं सामग्री होती ती हवनाची सगळीकडे सांडली होती, तर ते आवरून घेतलं. स्वयंपाक वगैरे केला, मग जेवण वगैरे झाली आमची आणि फौजींची ड्युटीला जायची वेळ झाली. तेवढ्यात वातावरण पूर्ण बदललेलं होतं.
तर आता वाजलेले 11, 11:30 झालेत. हां, 11:30 11:45 झाले. तर कसलं वातावरण झालंय बघा, पूर्ण हवा सुटली आणि इकडं असा अंधार पडलेला आहे. आता सगळी पूजा वगैरे झाली, फौजींचं जेवण वगैरे आमचं झाले सगळ्यांची. तर त्यांना ड्युटीला जायचंय. तर कसलं काळा झालंय सगळं आभाळ, पाऊसच येईल असं झालंय. आता पलीकडचं चालू दिसतोय तिकडं, कसलं आलंय वारं पण सुटलंय हो का, लयच वारं सुटलंय एकदमच. हा लय पाऊस आला का? हर्ष म्हणते लय पाऊस आला, वारं सुटलंय जोराचं, हवा चलली. हर्ष आला का रे पाऊस? वडाचं हे पिंपळाचं झाड आहे आणि हे वडाचं. माती कशी उडायला लागली. लागलाय बघा पाऊस, पाणी पाणी झालं आता एवढ्यातच लगेच. चांगला जोरात झालाय पाऊस. इतके दिवस नव्हता आपल्या इकडचा, आता बंद झालाय आणि आता इकडे चालू झाला पाऊस, आज यायला लागला इकडं.
चला तर मग या ब्लॉगचा इथे सेंड करते. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आणि आणखीन एक हाईप हे नवीन फीचर आले ते पण नक्की हाईप करा व्हिडिओला. चला तर मग भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.